अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे हे महत्त्वाचे असते. या दिवशी ब्रह्मांडातील दोन अत्यंत शक्तिशाली ऊर्जा म्हणजेच सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च स्थानावर असतात. सूर्याला आत्मा तर चंद्राला मन असे मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी मन आणि आत्मा दोन्ही अत्यंत समर्थ अवस्थेत असतात, ज्यामुळे आपण स्वतःला आपल्या उच्चतम क्षमतेपर्यंत नेऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हे पित्याचे आणि चंद्र हे मातृत्वाचे प्रतीक असे मानले जाते. सूर्य पुरुषत्व आणि चंद्र स्त्रीत्व दर्शवितात. म्हणूनच आपल्या शरीरातही सूर्यनाडी आणि चंद्रनाडी असते. या दिवशी संपूर्ण ब्रह्मांड आपल्याला एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यास प्रोत्साहन देत असते आणि त्यासाठी आपल्याला सहाय्य करत असते. आपल्याला फक्त ती कृती करणे गरजेचे असते. चंद्र उच्च अवस्थेत असल्यामुळे मन एकाग्र करणे आवश्यक आहे आणि ध्यानधारणा करणे अत्यंत फलदायी ठरते. तसेच सूर्य उच्च अवस्थेत असल्यामुळे आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे आवश्यक मानले जाते. हे स्तोत्र ऋषी अगस्त्य यांनी प्रभू श्रीरामांना रावणवधाच्या अगोदर दिले होते. जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी ध्यान आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केले तर हे आपल्यासाठी अत्यंत फलदायी ठरू शकते.